करून सांगतो की आमचे पंतप्रधान पदाचे उमेदवार नरेंद्र मोदी.
रावसाहेब दानवेंना अजून माहीतच नाही. त्यांना एकच गोष्ट माहिती आहे, मोदी. याच्यापेक्षा दुसरा काही माहिती आहे का?
करून सांगतो की आमचे पंतप्रधान पदाचे उमेदवार नरेंद्र मोदी. इथं उद्धवजी ठाकरे साहेब येऊ राहिले, त्यांनी त्या सभेत सांगावं की आमचा पंतप्रधान पदाचा उमेदवार कोण, आपण राजकारण सोडून देऊ. पण जर का त्यांनी
साहेब, रावसाहेब दानवे म्हणाले की काँग्रेसकडे पंतप्रधान जाहीर नाही आहे, याकडे का तुम्ही कसं पाहणार?
अरे राजा, या देशाला काँग्रेसने गेली 60 वर्ष पंतप्रधान पुरवले. रावसाहेब दानवेंना अजून माहीतच नाही. त्यांना एकच गोष्ट माहिती आहे, मोदी. याच्यापेक्षा दुसरा काही माहिती आहे का? या महाविकास आघाडीमध्ये पुढच्या वेळेला सरकार येणार आणि देशाचा पंतप्रधान 100% इंडिया आघाडीचा होईल. तू काळजी करू नको.
सर, किती लाखा लीडनं निघेल समजा अंदाजे तुमचा काय होता?
तो आला का लीडवर परत? लीड आपल्या महाविकास आघाडीचं जे उमेदवार आहे आपण त्या इंडिया गठबंधनच्या माध्यमातून मला माहिती आहे आपण कमीत कमी 2 लाख मताच्या पेक्षा जास्त लीड घेऊन सीट निवडून येईल.
Okay sir.